गुड मॉर्निंग गाईस. हे बघा, भारी नजारा आहे. कशी पाखरं बसेल बघा लाईनीशीर. खतरनाक नजारा आहे गाईस. हा गाईस, हे बघा, पाखरं कशी बसायला लाईनीशीर. हे बघा, आमचा ट्रॅक्टर ड्रायव्हर आलाय आता. त्याला ड्रायव्हर बसून न्यायचं. ह्यो ड्रायव्हर आहे आमचं. बघू आता. हा मित्रांनो, आम्ही चालू मक्का काढायला आज. हे बघ आमचे हे हायवा ड्रायव्हर आहे साला नकली.
लखन होतो की याला ट्रॅक्टर हाकता येत नाही.
काय म्हणतो लखन?
लखन होतो की याला ट्रॅक्टर हाकता येत नाही. चप्पल जागा
बघा, माझ्या हातात डब्बा. इथे मला म्हणतोय डब्बा काढ, काढला. आतापर्यंत आम्ही इथल्या मळेंद्रावर गेलो, कधी डब्बा काढला नाही मी इथून. आज ड्रायव्हर पाहिला नाही हो, नकली ड्रायव्हर म्हणतो डब्बा काढ, रेस मागय ट्रॅक्टरची. तुम्ही सांगा, रेस का टायरात असती का? हा, हे बघा.
हसू लागला ते आता.
हा, हसू लागला. याचा अर्थ याचे कलास घ्यावं लागेल आपल्याला.
तिथे गेल्यावर, खळ्यावर गेल्यावर.
खळ्यावर गेल्यावर कलास घेऊ त्याची. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे बघा, मक्का टाकण्यासाठी ट्रॅक्टर चाललाय समोर. स्लो चालली, म्हणलं पायंदळी जाऊ आपण, यायचं काही खरं नाहीये. हे बरं, एक गावा येईल आला, इकडे एक रस्ता जातो बघा. गावाला कमी रस्ते आहे बघा. मधुकर पाचे हे गाणे ऐकू राहिला.
मोहताज नहीं, बल्कि बनकर रहेगा, सिर्फ आज नहीं.
हाय फॅमिली, हम जा रहे मक्का निकालने. हाय फॅमिली, हम जा रहे मक्का निकालने. हमारा दिन यहाँ से शुरू होता है. हे खायावाले मालक आहे गबू भाऊ. हा गंजी. आता डब्बे खायचे आधी. सगळ्या घेणार मी आज. हे बघ, त्यानं किती मक्का मोडी इथं.
प्रदीप बघा कशा अगरबत्ती लावून राहिला. आता नारळ फोडायचा आहे.
हे अगरबत्ती.
पण आणलाय.
त्याला ताला लावून दे ना, मारण.
नाही, ताला लावायचं काम नाही त्याला.
नाही नाही
फोडायचा आहे डायरेक्ट. माझ्या वस्तूला एक बी हात लावत नाही म्हणलं घरी. चला.
हाय गाईस, झाली आमची पूजापाती. आता आम्ही मशीन चालू करणार.
नारळ फोडायचा राहिला.
चला पलीकडून आता. नारळ फोडा, नारळ फोडा. पुढे नारळ घे. काही ना फोडू ना.
फोड फोड.
कितला टाइम नाही लागणार बापडे. फुल पाणी होते. घंटा घंटे रस्ता कसा आता येऊ.
चला फुलं महाराज.
साखर नाही का?
साखर असेल.
साखर बी आणायची ना.
बाप्या काय गप्पा गप्प भर बर का. लाव ना गणू भाऊ, तिच्यात लावा एकदा, बघवा त्यांना.
एक टायली भरली आता आमची. हे बघा, अजून इतकं गंज राहिला. ते माणसं दमले आमचे पुरे. ते ढेबराला क्या कुठे? हा गाईस, हे बघा, आता नदी आलेली आहे.
जीवरेखा नदी.
या नदीतून आम्हाला आरामाने ट्रॅक्टर उतरवणार नाही, तर पलटी व्हायची भेव राहत असतंय मशीन, कारण मशीन थोडासा धक्का लागला मशीन पलटी व्हायची. नवं मशीन आहे, त्याच्यामुळे आरामाने घेणं आता.
कॅश पैसे दिले.
मशीन.
Hello guys, welcome.
Hello guys, Ram Ram. झाला आता एक खळ. आता बघा कसा उतरू राहिला विठ्ठल आरामा आरामानं. ए शानी द्यायची शाळेत आहे. मग.
ना करणं कट करणार.
नाही, गाडी किती होती आता?
सगळं कट कर. अरे कट करणार बाबा काय.
काहीच नाही करत, काहीच नाही.
बघा कसं घेणं पडतंय काहीच आरामानं. नदीला खूप पाणी खूप चालली आहे, पण आता कमी झालं.
निवडून आल्यावर स्विमिंग पूल बनवली आता बोलून.
स्विमिंग पूल म्हणजे पूल बनवशील का?
हो.
निवडून आलं पूल बांधून पूल राहिलो.
पंतप्रधान झालं पाहिजे.
भाई साहब, ये कुछ ज्यादा नहीं हो रहा? सस्ते नशे कर रहे हो.
पण घेते.
थांब रे.
चाललो आम्ही.
ते बघ कसं आरामात घ्यायचं सांगितलं मी त्याला, आरामात घे म्हणलं. म्हणजे कोण?
विठ्ठलला सांगितलं आता आरामात घे पाण्यामधून. बघू कसा घेतो तो. पाणी बघा गाईस, ही छोटी नदी आहे. हे बघा, ही छोटी नदी आहे याच्यात बी. निघला गाईस, सुखरूप मशीन निघलाय. ते बघा गाईस, का झटके खबर मशीन. बघा गाईस, तेवढा पूल आहे. पूल आहे का रे? चढा नाही, चढ आहे.
पांदी.
पांदी का? नदीतून ट्रॅक्टर वर येत आहे आता.
सगळ्यात जुनी पांदी. 1972 मध्ये सगळ्यात जुनी पांदी. रिक्षा दिसते का तुम्हाला? रिक्षा काहीच रिक्षा दिसते. कापूस वेचासाठी विदर्भातून येते मराठवाड्यात. काय करणार आहे? मजूर नाही भेटत.
चहा प्यायला आलो आता.